नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, मी आत्ताच चाललो आहे आमच्या तिकडे काजूचा सर्व आहे तिकडे चाललो आहे आणि म्हणजे काजू काढण्यासाठी चाललो आहे. पुढे गेले मम्मी, त्याच्यानंतर आता मी आत्ता चाललो आहे पाठून, असा विषय आहे. तर निघालो आहोत आपण, म्हणून म्हटलं आजचा सुद्धा व्लॉग, आजचा सुद्धा दिवस, आजच्या शिव दिवसातल्या घडामोडी वगैरे सगळं काय तुमच्यापर्यंत पोचूया म्हणून आजचा व्हिडिओ चालू केला आहे. तर शेवटपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये राहा. आणि आमचा जो तो काजूचा तिकडचा सर्व आहे तो खूप लांब आहे, तिकडे चाललो आहे मी आज. आणि असं जंगलातून रस्ते वाटबीट आहे, तिकडे चालूच जायचं आहे. आणि आता मी चाललो आहे, मम्मी पुढे गेले, मी आता मागून चाललो आहे. आणि हे बघा इकडे भाजावळ, भाजावळीसाठी माती वगैरे सगळं काय लावून ठेवलेलं आहे. ह्या किती तीन गांडा आहेत ह्या, त्याच्यामध्ये भाजावळीला सुरुवात चालू झालेली आहे. म्हणजे शेतीची कामं वर्षाच्या बारा महिने चालूच असतात, कधी ती संपतच नाहीत अशा रीतीने. आणि काजूचा सीझन आहे सध्या आणि हजार रुपये किलोमध्ये विकत मिळणारी भाजी आपण कोकणामध्ये, आपण कोकणकर सगळे आपल्या आपल्या त्या बागेत पिकत असते, लागत असते आणि आपण ती कधी ना कधी खात असतो. आतापर्यंत मी खूप वेळा काजूची भाजी खाल्ली. आणि इतर लोकांना कसं इतर ठिकाणी विकत घ्यावी लागते आणि महाग असते काजूची भाजी, तुम्हाला माहितीच आहे काजू या खूप महाग असतात आणि आपण त्या सहसा खात असतो आपल्याच, कारण आपल्याच बागेमध्ये आपल्याच हे ह्याच्यामध्ये पिकतात त्या, असा म्हणून आपण खात असतो. हे आणि हेच कोकणातलं सुख आहे. आपलं जे कोकण निसर्गरम्याने नटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला विविध फळं वगैरे खायला मिळतात, जसे की आंबा वगैरे. आपल्या सिंधू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त आंबा लागतो, इतर ठिकाणी लोकांना आंबा विकत घ्यावा लागतो. आणि आंब्याचा सुद्धा रेट तुम्हाला माहीतच आहे, जबरदस्तच असतो. म्हणून आपण नशीबवान आहोत खूप की कोकणात जन्म घेतलाय आपण. आणि जे कोकणाच्या बाहेर जे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो की येवा, कोकण आपलंच असा, या कोकणाचा आपला आनंद घ्या. आपल्या कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे की पर्यटन पर्यटन स्थळं सुद्धा खूप आहेत आणि असं हे निसर्गरम्याने नटलेलं आपलं हे कोकण आहे. बघा हिरवगार, इकडून अशी वाट आहे आणि ह्या वाटेतून इकडून चालत जायचंय मला. कसं आहे बघा, वाटमध्ये आहे आणि हिरवगार रान त्या वाटेच्या बाजूला. आता आलोय मी इथे पाण्याच्या ठिकाणी. हे बघा इथे ह्याच्यामध्ये डबक्यामध्ये पाणी आहे ते हे कायम पाणी असतं साचलेलं, पावसातून इकडून हौर जात असतो या पर्याला पूर्ण पाण्याला या, आणि हे पा पाणी कायम असतं. आता ते खराब झालेलं आहे, कारण काय तर इथे कोणी धुवायला येत नाही आणि याच्या मागे सगळ्या महिला वगैरे इकडच्या आमच्याकडच्या आहेत ना, इथे धुवायला यायच्या पाण्यावरती. ह्या ठिकाणी कपडे धुण्यास सकाळ संध्याकाळी खूप गर्दी असायची ते कपडे वगैरे धुण्यासाठी. आता कपडे वगैरे धुण्यासाठी कोण येत नाही म्हणून त्याच्यामध्ये कचरा साचला आहे सगळा. काय येत नाही याचं कारण म्हणजे असं की आता प्रत्येकाच्या घरामध्ये नळ आलेत, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी येत आहे, म्हणून कोण कपडे वगैरे धुवायला इकडे येत नाहीत. आणि ते पाणी ह्याच्या आणि तिथे वरती आहे ना, तिथे वरती पाणी खूप म्हणजे हे पिण्याचं पाणी आहे तिथे वरती. आम्ही पिण्याचं पाणी पहिलं न्यायचो तिथून, आणि आता घरात पाणी घरी यायला लागलं तिथपासून इकडे येणं बंद झालं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे त्या पाण्यामध्ये सगळा कचरा वगैरे पडलेला आहे असं, म्हणून इकडची वाटसुद्धा सध्या सध्या जंगलाची झाली, म्हणजे जंगल थोडंफार वाटेवरती आलं, रस्त्यावरती आलं असं झालं. याआधी असं नस नव्हतं, रहदारीच कायम चालू होती म्हणून वाट चांगलीही चालू होती. आणि आता ती सगळे जे रान आहे, जंगल आहे, ते आता वाटेवरती यायला लागले, कारण इकडे कोणी येत नाही सहसा. आता कसं झालंय, जसजशी वर्ष पुढे पुढे होत जात आहेत, वाढत जात आहेत, तशी प्रत्येक जागा ही टेक्नॉलॉजी घेत जाते. खरं तर याच्या मागे तुम्हाला माहीत असेल की आपल्या जे बागेमध्ये जे म्हणजे आंबे वगैरे लागाय लागतात आपल्या बागेमध्ये, ते राखण्यासाठी गुरखे असायचे. म्हणजे नेपाळवरून काही लोक यायची, ते इकडे राखणी म्हणून असायचे आणि गुरखे हे कलबांची राखण करायचे, आंब्याची राखण करायचे. परंतु ते आता गुरखे येणं बंद झालंय, म्हणजे ते लोकांचे पगार वगैरे परवडत नाही, त्यामुळे ते इकडचे लोक आता त्यांना बोलवत नाहीत. आणि अशा प्रकारे तुम्हाला आवाज येतो असेल मागे, अशा प्रकारे प्रत्येकाच्या बागेमध्ये असा स्पीकर लावलेला असतो. कोणाकोणाच्या बागेमध्ये असा स्पीकर लावलेला आहे, कोणाकोणाकडे लावलेला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. बघा हे आंबे वगैरे इकडे लागलेत खूप. आणि तुम्हाला दाखवतो तो स्पीकर, बघ दाखवतो थांबा कशा प्रकारे, म्हणजे तो कायम एकदा त्याची चार्जिंग केली की तो कायम चालूच असतो. थांबा दाखवतो, हे बघा आवाज आहे का ते बघा, त्याच्या आतमध्ये तो बांधलेला आहे, त्याच्या आतमध्ये बांधून ठेवलेला आहे. तो दिवसभर असा ओरडतच असतो, त्यामुळे केरडी वानर वगैरे इकडे कोण येत नाही. त्यामुळे आता गुरखा कामगार येणं सगळं बंद झालंय इकडे. आपण आता इथे आलो, हे बघा काजू बघा कसे आहेत, छोट्या छोट्या आता अशा ह्या लागतायत, भारी दिसतात ना छोट्या काजू. हा मोहर आहे आणि या छोट्या छोट्या आत्ता लागतायत काय काय. हे बघा हे अशी काजूचं झाड आहे आणि इकडे लागलेले आहेत, हे बघा अशा आहेत. हम्म.
आता टोपी बी घातले मी. आणि इथे बघा करवंद आहेत, लाल लाल आहेत, लाल लाल झाले, अजून पिकलेच नाहीत. आंबट आहेत, आंबट. हिरव्या करवंदाची चटणी वगैरे मस्त होते. आपल्याला आता काजूवर चढायचं वरती आणि ते काजू हलवायच्या वरती. जांब आहेत पिकलेले, बोंड आहेत काजूची पिकलेले, ते सगळे पाडायचे खाली. तर आता वरती काजूवर चढूया आपण. या कोवळ्या काजू भाजीसाठी भारी असतात आणि ह्या पण नीट काढायला लागतात, कारण कोवळी आहे की जून आहे हे बघायचं असतं त्याच्यात. म्हणजे जर अति जास्तच जर कोवळी असेल तर ह्या काजू काढायची नाही ते, कारण त्याच्यात गर अजून तयार झालेला नसतो. आणि ही अशी चांगली बोंड जाड दिसलं पाहिजे आणि अशी ही आपण दाबली अशी प्रेस केली की ती दबत नाही, म्हणजे आतमध्ये गर मस्तपैकी तयार झालेला असतो तरच ती काढायची असते. हे सुद्धा ओळखण्याची एक नजरेतून बघण्याची एक टेक्निक असते याची सुद्धा. आणि ते काजू हे बघा याच्यावरती हे लागले अशा रीतीने. ह्या ह्या खाली आहेत ते आमच्या काजू आहेत. झाली म्हणजे ह्या लावून ह्यांना तीन वर्ष झाली, तीन वर्ष तीन वर्षापूर्वी आम्ही ह्या लावलेल्या होत्या आणि त्या आत्ता लागतायत. खाली पण जायचंय काढायला आपल्याला. हे बघा कशी काजू आहे, अशा हिरव्या काजू आहेत. ह्याच्या हिरव्या आम्ही काढत नाहीत, त्या पिकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. पिकल्या की मग काढायचे त्यांना, कारण हिरव्या भरपूर अशा भेटल्यात आम्हाला आणि त्याची भाजी होईल एक टायमाची तरी. मग आता हिरव्या नाही काढायच्या, आता पिक्या काढायच्या.
ही ही एक ही एक होती त्यातली भाजी. अशी दोन झाडात.
हम्म हा एक इथं आहे,
पाणी बघून.
काढ. वांदराने फांदी मोडले इथे बघा, असे नुकसान करतात ते वांदर. आता ती सुकणार आहे, ते आता नाही, कठीण आहे लागणं तिचं.
याचा बोंड बघा कसं आहे, लाल लाल एकदम. हे बघा, काढूया त्याला आता. लाल लाल भडक आहे आणि अशी काजू आहे. अशा या पातेऱ्यातून काजू पडलेले असतात. हे बघा, अशा शोधायला लागतात. हे बोंड पडलेलं आहे. पातेऱ्याच्या खाली सुद्धा काजू पडलेले असतात आणि असं ते पातेरा बाजूला केल्यावर दिसतात. हे बघा, असे शोधायला लागतात. पातेरा तुम्ही बाजूला करत गेलात की खाली जे आपल्या आधी कधी पडलेले असतात ना, त्या खाली असतात पातेऱ्याच्या. पण हा जो पातेरा आहे ना, व्यवस्थित नीट काठीनेच बाजूला करायचा, कारण पाते ह्याच्या खाली कोण असेल, कोणता जीव असेल काही सांगता येत नाही, म्हणून व्यवस्थित काठीने बाजूला करायला लागतो पातेरा. हे बघा, असं आहे. वरती लागलेत, या काजूच्या वरती लागलेत, पण पाहिजे तशी ही लागले नाही. काय काय हिरवे आहेत, काय काय खाली पडले आहेत. गेल्या वर्षी जबरदस्त ही लागली होती काजू. अजून म्हणजे लागते, लागेल ही, पण अजून वेळ आहे तिला, लेट लागेल, लेट पण थेट आपल्याला यायचं. याच्यात पडलेले आहेत बघा काजू. पातेरा बाजूला असं केला की दिसतात. दोन भाऱ्या बांधून ठेवल्या आहेत हे बघा. आणि आता जाताना आता घरी भारी घेऊन जायचं आहे आपल्याला या उन्हातून इकडं. आणि ही ही काय आणि ती एक अशी दोन भारी काजू काढलेले आहेत आणि आता भारी घेऊन जायची लाकडाची. ही लाकडं ही सगळी न्यायची आहेत, अजून तिकडे वरती पण आहेत लाकडं, काय ती सगळी न्यायची आहेत आपल्याला, म्हणजे आता नाही नंतर. आता भारी घेऊन निघालोय या घनदाट जंगलातून. असं इकडून उतरत जायला लागतंय. वाट बघा कशी आहे, साफ केलेली नाही वाट. दरवर्षी साफ केलेली असते, यंदा साफ केलेली नाही. आणि या ह्याच्यातून जायचंय भारी घेऊन. <laughs> इथे आलोय आणि पाणी पिण्यासाठी थांबलोय. इथे पाण्याचा झरा आहे बघा, आणि इथे हे पिण्याचं पाणी आहे. आणि इथे पहिली लोक इथून पाणी पिण्यासाठी घरी घेऊन जायची लोक. आता घरात प्रत्येकाचे असल्यामुळे पाणी इथे कोण म्हणजे जास्त येत नाही. आणि इकडे ती बघा, ती टाकी दिसते खाली, ती टाकी भरते, म्हणजे भरून वाहते खरं तर. असं इकडे पाणी आहे आणि हे पाणी पिण्याचं आहे, एकदम स्वच्छ एकदम आणि थंडगार पाणी येते या झऱ्याचं. ते माशा बसतायत हे बघा, मधमाशीच्या आहेत हे माशा, मधमाशीच्या आहेत. त्या बघा मधमाशीच्या माशा आहेत ह्या, कसल्या आहेत बघा. चावली नाही एक, एकच बस पडेल. जवळ जायला नको त्यांच्या उगाच. आ थंडगार पाणी आहे झऱ्याचं मस्त. आम्ही इथून येतो जातो तेव्हा पाणी इथलं पितो. आता उन्हाळ्यामुळे इथे उभं राहू शकतो, पण पावसाळ्यात एवढं पाणी असतं इथे उभे राहू शकत नाही. तिकडून जो वरून असा एकदम धबधबा येत असतो सुसाट, तो एकदम इकडे खाली. ही टाकी वगैरे जी आहे ना ती काहीच दिसत नाही अजिबात पावसाळ्यात, इकडून सुसाट पाणी जात असतं. आणि भारी स्वच्छ पाणी आहे आणि वर्षाच्या बारा महिने इथे पाणी असतं. हा झरा असतो इथे. तर आता इथे भाऱ्या ठेवलेल्या आहेत हे लाकडाच्या, तर पुन्हा डोक्यावरती घ्यायचे आणि डोक्यावर घेऊन जायचंय घरी. आता चालत चालत मी घरी जातोय, लाकडाच्या भारी आम्ही घेऊन जवळ आलेले इथे. आणि इथे वाटतं जे सकाळी दाखवलं ना, माती वगैरे लावून ठेवली होती, त्याला आता म्हणजे पेटवलंय वाटतं, त्यांना ते आग घातले. तर बघू, दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने भाजावळ करतात इकडे. कोकणातले आहेत लोक, त्यांना सगळ्यांना माहीतच असेल, आपले व्ह्युअर्स झालंय ते. सकाळी मी गेल्यावरती लावलेली वाटतं, तर आता ते पूर्णपणे जळून झालेलं आहे. ते बघा कसं जळतंय. अशी भाजावळ होते इकडे, शेतीची भाजावळ केली जाते. त्याच्यात नंतर मग आपल्याला पेरणी करायची असते ह्याच्यात. ते पेरणीसाठी भाजावळ करलेली केलेली आहे ते बघा, जे जाताना मगाशी दाखवते तुम्हाला, त्याची आता भाजावळ झालेली आहे अशा पद्धतीने. तर ह्या आपण काजू घेऊन आलेला आहे घरी अशा पद्धतीने. वळ्या सुक्या या म्हणजे वेगवेगळ्या काढायच्या ह्या भाजीच्या, त्याचे देठ वगैरे आम्ही काढून आणलेले, जास्त ओझं होतं म्हणून. ह्या भाजीच्या आहेत आणि ह्या आपल्या घर काढायच्या असतात.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे आणि अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता. काजू वगैरे वगैरे काजू वगैरे काढण्यासाठी गेलो होतो, तुम्ही बघितलातच. म्हटलं आजचा व्हिडिओ करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.